यायला भीतीचं घाला, नुसतं सुरू करा फक्त की रायाचा कार्यक्रम लावायचा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक संघपणे आपण लढू, आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या सोबत आहोत. एक संघपणे हा लढा असाच पुढे जाऊ द्या. तुम्ही मला ऐकलं, आमचं आदरातिथ्य केलं, वास्तविक पाहता आम्ही तुमचा आदरातिथ्य करायला पाहिजे, कारण तुम्ही बुलढाण्यात आहात सगळेजण, ते आमचं कर्तव्य आहे. काही कमी पडलं तर आम्हाला सांगा, आम्ही सोबत आहोत. हा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व समाज बांधव, माता बहिणी, या ठिकाणी आपण वेळोवेळी गेल्या एकोणीस दिवसापासून या ठिकाणी जवळपास एकोणीस दिवसापासून अठरा दिवस झाले या ठिकाणी समाज बांधव उपोषणाला बसला. शासन प्रशासनाने कुठलीही दखल आपली घेतलेली नाही आहे. या ठिकाणी या ठिकाणी बोलताना एक महत्वाचा विषय असा आहे की ज्या वेळेस आम्ही कलेक्टर साहेबांनी आदेश न देता आपल्याला एक आपल्या तोंडाने पानं पुसले म्हणून आम्ही या ठिकाणाहून हातडी या गावामध्ये जाऊन समाधी आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही घेतला होता.
एक हार
या आंदोलनामध्ये मंगेश भाऊ आणि रामेश्वर भाऊ काशीकर यांचं हार टाकून स्वागत करण्यात येईल असं मी त्यांना विनंती करतो. दोन मिनिटं शांतता जरा, जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे तुमच्या या ठिकाणी खूप वेळ गेला आहे. ताबडतोब फक्त दोन मिनिटांसाठी थांबा.
बसा बसा, पाच एक मिनिटं. चार वाजेलो गाडी आपल्याला.
बसा संदीप भाऊ, बसा.
हो ना, बसा म्हणा.
बसा, मग नंतर बसू.
सगळ्या खेड्यापाड्याच्या गाड्या चार साडेचार वाजता लागता, खाली बसा.
दोन मिनिटं दोन मिनिटाचा कार्यक्रम संपणार आहे.
काय म्हणून रात्री लय वाटलं सात आठ वाजता घरी जायला.
शांतता करा.
हा रामून आम्ही मागे थांबलो तर तुम्ही पुढे चालले गेलो.
हम तुम्हारे साथ हैं.
दोन मिनिटं फक्त शांतता करा. ही लढाई समोर न्यायची की नाही न्यायची हे तुम्ही सांगा. तुम्ही जर तुम्ही जर माणसांसमोर न्यायची तर तुमच्यासाठी आखरीच्या क्षणाला लढेल.
न्यायची.
तुम्ही जर माणसां न्यायची नाही तर आजपासून या ठिकाणी थांबणार आहे मी. तुमचं काय म्हणणं आहे सांगा मला.
नाही नाही, समाज माटी मागे आहे तुमच्या.
नाही नाही, कुठं जायचं आहे? आम्ही तुमच्या सोबत.
आंदोलन करायचं आहे समाज समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई समोर न्यायची आहे का?
हाव
तुम्ही सांगा,
हो.
हाव हो.
न्यायची आहे का? हे आपल्याला शासन प्रशासन हे कोणी म्हणते गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे. हे गेंड्याच्या कातड्याचं सरकार नाही, हे तीन तिकडां काम बिघडत सरकार आहे.
उद्याच्या
या सरकारचं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. भावांनो, काय झालं, या लहान लहान मुली या ठिकाणी सकाळी या ठिकाणी बसायला दिसल्या, अत्यंत त्यांच्या भावना आक्रमक होत्या आणि या आक्रमक भावना त्यांच्या पाहून महाबलमध्ये लावलं नाही गेलं. आणि आज कलेक्टरने तारीख देत असताना एस या ठिकाणी येत नसतील तर याचे कुठेतरी प्रतिसाद उमटले पाहिजे, म्हणून आम्ही या जिल्हाधिकाऱ्यापासून हातडी गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं. जर आजची जर याने बावीस तारीख दिली, बावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुट्टी आहे, सर्वांना माहित आहे. जर याने सरकार निर्णय घेतला नाही तर समाजाचा घटक म्हणून कोणताही व्यक्ती येतो त्या त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचं त्या त्या ठिकाणी करतो. जास्त वेळ घेत नाही, थांबतो. जय वाल्मिकी.
यानंतर जास्त संख्येत हजर राहा म्हणा.
यानंतरची लढाई आपल्याला ताकदीने.